आरक्षण समाजाला एसटीतून आरक्षण. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण. बाबा की, भगवान बाबा की.
राष्ट्रसंत भगवान बाबा की, राष्ट्रसंत भगवान बाबा की. आरक्षण आमच्या हक्काचे, कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही.
राष्ट्रसंत भगवान बाबा की, राष्ट्रसंत भगवान बाबा की. वंजाऱ्याला एसटीतून आरक्षण, वंजाऱ्याला एसटीतून आरक्षण. कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही आरक्षण? वंजाऱ्याला एसटीतून आरक्षण.
कोण म्हणतं देणार नाही? राष्ट्रसंत भगवान बाबा की, राष्ट्रसंत भगवान बाबा की. वंजारी समाजाला एसटीतून आरक्षण.
कोण म्हणता देत नाही? वंजारी समाजाला स्वतंत्र महामंडळ, बंजारा समाजाला स्वतंत्र महामंडळ. कोण म्हणता देत नाही? राष्ट्रसंत भगवान बाबा की.
वंजारी समाजाला स्वतंत्र महामंडळ, वंजारी समाजाला स्वतंत्र महामंडळ. वंजारी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. वंजारी समाजाला एसटीतून आरक्षण, वंजारी समाजाला एसटीतून आरक्षण. राष्ट्रसंत भगवान बाबा की, राष्ट्रसंत भगवान बाबा की. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
बाबा की. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही?
च्या चौकात निदर्शन करतो, आंदोलन करतो. त्याचं कारण अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील थाटेवडगाव या ठिकाणी वंजारा समाजातले तीन तरुण बांधव गेल्या बारा दिवसापासून आमरण उपोषण करतात. परंतु या ठिकाणचे राज्यकर्ते असो किंवा विरोधी पक्षनेते असो किंवा कोणतेही लोकप्रतिनिधी असो, ते आंदोलन करताना एका समूहाला वेगळी वागणूक आणि दुसऱ्या समूहाला वेगळी वागणूक देतात. त्याचं कारण असं आहे की आम्ही लोकशाही मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो आणि दुसरा समूह झुंबडशाहीच्या मार्गाने आंदोलन करतात, म्हणून त्यांनी वेगळी दखल घेतली जाते. त्यामुळं आम्ही आता या ठिकाणी एक प्राथमिक स्वरूपात हे आमचं आंदोलन चालू आहे. यापुढं महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विनंती करणार आहे की वंजारा समाजाचा तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू केलंय, मग एकाच समाजाला कसं हैदराबाद गॅजेट लागू केलंय? म्हणून आमची मागणी आहे, जर हैदराबाद गॅजेट लागूच करायचं असेल आणि केलंच असेल तर त्यानुसार वंजारा समाज देखील एसटीत गेला पाहिजे. आणि दुसरी मागणी आहे, वंजारी वंजारी समाजाला एक स्वातंत्र्य महामंडळ मिळालं पाहिजे. आणि हे जर नाही झालं तर आम्हाला एक माहिती मिळाली की रात्री उपोषण ते उपोषण मागे घेतलंय, म्हणून आम्ही एक थोड्या स्वरूपात या ठिकाणी आंदोलन करतो. परंतु आमच्या मागण्या येणाऱ्या काळात जर मागण्या मान्य नाही झाल्या तर बीड जिल्हा नाही संपूर्ण महाराष्ट्र आम्ही बंद करणार आहेत. कारण आता आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आपल्या या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही खरं म्हणजे एका बाजूला ओबीसी डीएनए वंजारा समाजाचं मतदान तुम्हाला सगळं पाहिजे, कमळ पाहिलं की आम्ही मतदान टाकायचं आणि तुम्ही आम्हाला या पद्धतीची जी वागणूक देतात, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, खरं म्हणजे या मुख्यमंत्र्यांनी आणि या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही येणाऱ्या संपूर्ण निवडणुकीत यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आज कुठे कुठे चक्काजाम?
त्यामध्ये अहिल्यानगर असेल, धाराशिव असेल, तिकडं परभणी असेल, म्हणजे आणि जिल्ह्यात देखील तालुक्यात आम्हाला कळालंय धारूर असेल, परळी असेल, अन्य ठिकाणी चक्काजाम चालू आहे आणि ही सुरुवात आहे. ये तो एक झाकी है, अभी सब कुछ बाकी है.
सतरा तारखेला देखील ओबीसी मोर्चा निघणार आहे, त्याच्यामुळे काय तुमचा इशारा असणार आहे राज्य सरकारला?
नाही, सतरा तारखेला या ठिकाणी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वात ओबीसी समाजाचा जो मोर्चा होतोय त्या मोर्चामध्ये ओबीसी म्हणून आम्ही सर्वजण असणार आहेत. याच्यामध्ये कुठलीही कुणीही अफवा येऊ द्या, काही फूट पाडण्याचा प्रयत्न करू द्या, पण ओबीसी म्हणून आम्ही त्या मोर्चामध्ये एवढ्या ताकदीने असणार आहेत. तुम्ही पाहताय कुणी इशारा देतोय की भुजबळ साहेबांना या बीड जिल्ह्यात पाय ठेवून दिला जाणार नाही का? इथून पाठीमागे आंदोलन झाले नाही, इथून पाठीमागे सभा झाल्या नाही, असा जर कोणी प्रकार केला तर महाराष्ट्र शासन आणि प्रशासन आणि या बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन जर अशा पद्धतीचं कोणी इशारा देत असेल, खरं म्हणजे त्याला लगेच ताब्यात घेऊन लगेच घ्यायला पाहिजे. सतरा तारखेची वाट नाही पाहायला पाहिजे. अशी जर कोणी चेतावणी देत असेल मग ते कुणी असो त्याला लगेच घेऊन अटक करायला पाहिजे. अशा प्रकारची एक ओबीसी चळवळ.
हाच ज्यांनी चेतावणी दिली हाच हक्के साहेबाला गेल्या दोन महिन्यापूर्वी म्हणला होता की एक लाख रुपयाचं बक्षीस आहे जो हक्के साहेबाची जीप हसडील, तर हिंमत आहे तू हक्के साहेबाची जीप हसड आणि हसडून तर नाहीच दाखविली आणि हा कार्यक्रम सुद्धा बंद करून दाखवा. आमचं चॅलेंज आहे तुम्हाला, तुम्ही हा कार्यक्रम बंद करून दाखवा, तुमची लायकी तुमची जागा आम्ही तुम्हाला दाखवू. हा फक्त बोलणार.
बरं काय?
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.